दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मराठा आरक्षणाचा तिढा अजूनही कायम असल्याचं दिसून येते. याच पार्श्वभूमीवर विधानसभा अधिवेशनात जातीनिहाय जनगणनेचा ठराव करण्याच्या मागणीसाठी निफाडचे माजी नगराध्यक्ष राजाभाऊ शेलार यांनी मंगळवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी निफाड तहसील कार्यालयासमोर एक दिवसाचे लक्षणीय उपोषण केले. यावेळी त्यांनी तहसील प्रशासनाला निवेदन दिले असून मराठा आरक्षणासाठी जे विशेष अधिवेशन होतंय या विषयाबरोबरच जातनिहाय जनगणना करण्याचाही निर्णय या अधिवेशनात घेण्यात यावा. तसेच या मागणीला कोणाचाही विरोध नाही. आठ दिवसात मराठा समाजाचे सर्वेक्षण करण्यात आले असून त्याच पद्धतीने जातीनिहाय जनगणनेचा सर्वे केल्यास पंधरा दिवसात सर्वेक्षण पूर्ण होईल. प्रत्येक समाज आपली खोटी आकडेवारी गृहीत धरतोय, त्यापेक्षा वास्तव सर्वांसमोर जाणे गरजेचे आहे. तरी देखील निर्णय घेण्यास विलंब का, असा सवाल यावेळी निफाडचे माजी नगराध्यक्ष राजाभाऊ शेलार यांनी उपस्थित केलाय.
जातन्याय जनगणना ही आता अत्यंत महत्त्वाची अशी झालेली आहे. या मागणीसाठी उदयनराजे भोसले, भागवत, आर एस एसचे भागवत, देवेंद्र फडणवीस, छगन भुजबळ आणि स्वतः जरांगे या सर्वांनी याची मागणी केलेली आहे जातगणना होण्याची. मग सर्वांना मुद्दा पडतोय का जात जातन्याय जनगणना झाली पाहिजे. प्रत्येक समाज आपली खोटी आकडेवारी समोर ठेवून हा मागण्या करतोय. खरं म्हणजे प्रत्यक्ष किती आकडेवारी आहे, फक्त शेड्यूल कास्ट आणि ट्राईब यांची जनगणना जी आहे ती सरकारने जनगणना केलेली आहे. पण ओबीसी किती, नंतर जैन किती आणि ब्राह्मण किती, बाकी सर्व समाज किती आहे याची कोणतीही डाटा हा सरकारकडे नाही आहे. त्यामुळं ज्या आरक्षणाचे मुद्दे अडचण येत आहेत, धनगरांचा प्रश्न अडचणीत आलेला आहे, हे सगळे प्रश्नांसाठी त्या जातन्याय जनगणना होणं हे गरजेचं आहे. म्हणून मी आज या दिवशी आज अधिवेशन चालू आहे, त्या दिवशी औचित्य साधून एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करतोय.
यावेळी उपोषणस्थळी पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती जगन कुटे, राजेंद्र मोगल, शिक्षक नेते भास्कर भगरे, शिवाजी ढेपले, विलास मतसागर, निफाडचे उपनगराध्यक्ष अनिल कुंदे यांच्यासह निफाड नगरपंचायतीचे नगरसेवक आदी जण उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.